अवसरी बुद्रुक गावचे सांप्रदायिक वैभव मातृपितृ भव मानणाऱ्या आई वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी पिताश्री हरिभक्त परायण कैलासवासी खंडेराव चव्हाण व मातोश्री गंगूबाई चव्हाण यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त पाचशे महिलांना अष्टविनायक दर्शन सोहळा आयोजित केलाय. मातोश्री ट्रॅव्हल्सचे मालक दत्ताशेठ चव्हाण, अलंकार चव्हाण, गौरव चव्हाण यांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
खास महिलांसाठी अष्टविनायक यात्रा त्यांनी आयोजित केली होती आणि ती दोन टप्प्यामध्ये एक एक टप्पा एकशे अकरा महिलांचा आणि आज अडीचशे महिलांचं टार्गेट होतं, परंतु यामध्ये साडेचारशे महिला म्हणजे सहभागी झाल्या. अडीचशे महिलांचं टार्गेट असताना भाऊनी कोणाला न दुखवता सगळ्यांना त्यामध्ये सहभागी करून घेतलं. टाळ्या वाजवा ना. परंतु आपली दखल त्यांनी घेतली महिलांसाठी खास आणि आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन त्यांच्यामुळे घडून आलेलं आहे. कित्येक जणांची इच्छा त्यामुळे पूर्ण झाली आहे. भरपूर महिलांची इच्छा होती अष्टविनायक करायचं, परंतु आपल्याला घरचा संसार, मुलं बाळा हे बघून आपल्याला ते करता येत नाही. याचं एक उदाहरण म्हणजे मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. वर्षातून निदान दोन ट्रिपला तरी जाणं हे गरजेचं आहे, कारण संसार सगळ्यांच्या मागे आहे. एकदा वय झालं, आयुर्मान कमी झालेलं आहे, माणूस चाळीस वर्षात जातो, पंचवीस वर्षात, तीस वर्षात, कोणत्याही वयात आजकाल जातोय.